लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाशी साधर्म्य असलेला पिपाणी ट्रॅम्पेट चिन्हामुळे मोठा फटका बसल्याचा दावा करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शरद पवार गटाला अखेर निवडणूक आयोगानं दिलासा दिला आहे दिला आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी आपल्या मुक्त चिन्हांच्या यादीतून पिपाणी हे चिन्ह वगळले या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निवडणूक आयोगाचे आभार मानले आहेत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुतारी राष्ट्रवादी आणि पिपाणी चिन्हांमध्ये नावाचे व दर्शनाचे साधर्म्य असल्यानं मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता या नाम साधर्म्यामुळं पक्षाला मिळणारी मतं अपक्ष उमेदवारांना मिळाली तसेच विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नऊ उमेदवार या चिन्हामुळं पडल्याचा दावा पक्षानं केला होता लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार गटाकडून हे चिन्ह निवडणुकीच्या चिन्हांच्या यादीतून त्वरित वगळण्याची वा मागणी वारंवार करण्यात येत होती निवडणूक आयोगानं अखेर राष्ट्रवादीची मागणी मान्य करत आपल्या एकशे चौऱ्याण्णव मुक्त चिन्हांच्या यादीतून ट्रॅम्पेट हे चिन्ह गोठवलं आहे या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा दिलासा मिळाला असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारांचा संभ्रम टळणार आहे दरम्यान निवडणूक चिन्हातून पिपाणी वगळल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हे निवडणूक आयोगाचे आभार मानले या संदर्भात आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत या पिपाणीचा खूप मोठा फटका आम्हाला सहन करावा लागला हाच निर्णय लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत घेतला असता तर आजचं चित्र खूप वेगळं असतं पण असो आहे दुरुस्त आहे असं म्हणत रोहित पवार यांनी निवडणूक आयोगाला चिमटा काढलाय